Hello friends, Gitai English Class आपलं स्वागत आहे. मला इंग्लिश येत नाही असं नाही, इंग्लिश बोलण्याचा सराव नाही हाच माझा खरा प्रॉब्लेम आहे. जर तुम्ही असं आहात तर तुम्हाला इंग्लिश सराव करायची गरज आहे. तर त्यासाठी आपण daily use English sentence बघणार आहोत. तर चला व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. Are you free now? तुम्ही आता मोकळे आहात का? I am free now. मी आता मोकळा आहे. I am not free right now. मी सध्या मोकळा नाही. Can we talk later? आपण नंतर बोलू शकतो का? Sure, no problem. नक्की, काही अडचण नाही. I will be busy today. आज मी व्यस्त असेल. I have some work. मला काही काम आहे. Let's fix a time. एक वेळ ठरवूया. What time suits you? तुम्हाला कोणती वेळ सोयीची आहे? Any time is fine. कुठलीही वेळ चालेल. I join.
Thanks for waiting. वाट पाहिल्याबद्दल धन्यवाद. Please be available. कृपया उपलब्ध राहा. I will join soon. मी लवकरच सामील होईन. Sorry to keep you waiting. वाट पाहायला लावल्याबद्दल माफ करा. Let's begin. चला सुरुवात करूया. Let's continue. चला पुढे सुरू ठेवूया. Please follow up. कृपया फॉलोअप करा. I will follow up. Me follow up करीन किंवा मी फॉलोअप घेईन. Any update? काही अपडेट आहे का? There is no update. अजून काही अपडेट नाही. I will update you. मी तुम्हाला अपडेट देईन. Please share the details. कृपया तपशील शेअर करा. I have shared the details. मी तपशील शेअर केला आहे. Check your mail. तुमचा मेल तपासा. I have sent the mail. Me mail पाठवला आहे. Please check once. कृपया एकदा तपासा. I will check and confirm. मी तपासून कळवेन. Everything is ready. सगळे तयार आहे. Almost done. जवळजवळ पूर्ण झाले आहे. There is a small issue. एक छोटी अडचण आहे. We will fix it. आपण ती सोडवू. Issue is resolved. अडचण सोडवली आहे. Please wait for some time. कृपया थोडा वेळ थांबा.
Thanks for your patience. संयम ठेवल्याबद्दल धन्यवाद. Let's move forward. चला पुढे जाऊया. We are making progress. आपण प्रगती करत आहोत. Good progress. चांगली प्रगती आहे. Keep it up. असेच चालू ठेवा. Well done. छान काम केले. This needs improvement. यात सुधारणा हवी आहे किंवा यात सुधारणा करण्याची गरज आहे. We will improve it. आपण ते सुधारू. Don't repeat this mistake. ही चूक पुन्हा करू नका. Learn from mistakes. चुका करून शिका किंवा माणूस चुकीतूनच शिकतो. Experience matters. अनुभव महत्वाचा असतो. Practice makes perfect. सरावाने परिपूर्णता येते. Time time will tell. वेळ वेळच सांगेल. Let's see what happens. काय होतं ते पाहूया. Hope for the best. सर्वोत्तमाची आशा ठेवा किंवा चांगलंच होईल अशी आशा ठेवा. Everything will be fine. सगळं ठीक होईल. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.